चला आज मे फ्लॉवरबद्दल बोलूया. 2-3 महिन्यापूर्वी मी हे कंद एका कुंडीतले वेगवेगळे केले. ह्या सर्वात छोटा होता बघा. 3 कंद निघालेले होते. एक सगळ्यात मोठा होता, एक थोडा कमी आणि हा सर्वात कमी होता. बघा आता या कंदाला फुल यायचं आहे आणि एका कंदाला फुल आलेलं आहे आणि हे फूल खूप सुंदर दिसते. याला फुटबॉल लिलीसुद्धा म्हणतात, कारण याचा आकार बघा फुटबॉलसारखा असा गोल असते, म्हणून याला फुटबॉल लिलीसुद्धा म्हणतात. आणि जेव्हा मे महिन्यात कडक उन्हामध्ये हे फुल येते ना, तेव्हा खरंच खूप आपल्या बागेमध्ये छान वाटते. आणि याच्यामध्ये सुद्धा बघा मधमाशी आजूबाजूने फिरत आहे. आणि या फुलाला खत ऑर्गॅनिक पद्धतीने मी दिलेलं होतं काही पहिले, रेती माती आणि थोडंसं खत टाकून तिन्ही कंद वेगवेगळे केले आणि हे कंद लावलेले होते. आज एक फूल आलेलं आहे, दुसरं येईन अशी आशा आहे. आणि तिसरा कंद छोटा असल्यामुळे मला वाटत नाही त्याला फुल येईल, आलं तर खूप छान होईल. आणि इथे बघा खूप सुंदर असं फुल येते. हे कंद मी अमरावतीवरून आणलेले होते आणि एकाच कंदापासून ते वाढत असतात. ताईकडे सुद्धा आहे, पहिले मी ताईकडे दिले होते, परत एक कंद मी माझ्याकडे घेऊन आली आणि नंतर आता माझ्याकडे 3 तयार झाले बघा. असे हे वाढत जातात सर्व कंद जे राहतात फुलांचे. आणि बघा थोडं थोडं फुल उमलत होते तसे मी फोटो काढत होते. आज छोटीशी माहिती आवडली नक्की सांगा, आवडलं तर सबस्क्राईब केला.